15 वर्षाहून मका लावतोय, पण मला एवढी मका होतच नव्हती. आणि ह्या वर्षी अशी मका आहे माली जमेल. आता बी मका म्हणजे मका आहे. आता असं वाटतं की हेच मका लावायची, दुसरी लावायचीच नाही. पंढरी रामा फुलमाडी, माळ पिंपरी, जिल्हा जळगाव, तालुका जामनेर. साहेबराव हरी पाटील ह्या माझा दोस्त आहे. मका येणं लायला होती, आम्ही मार्केटला विकायला गेलो. त्याचे बी 5 ट्रॅक्टर आणि माझे बी 5 ट्रॅक्टर. तर त्याला माझ्यापेक्षा 50 रुपयाने त्याचे भाव जादा भेटले आणि मी कमी भावात होतो. तर मी ह्या वर्षी पूर्ण 15 बॅगा लावलेली आहे मका, हेच लावलेली आहे. हे कणूस जे आहे ना, हे कणूस लय भारी आहे. दाणे हिचे जाड आहे आणि 20-21ची रांग आहे हिच्यावाल्या दाण्याच्या. हिचे पोटे बारीक आहे. मका म्हणजे मका आहे. आता असं वाटतं की हेच मका लावायची, दुसरी लावायचीच नाही. 15 वर्षाहून मका लावतोय, पण मला एवढी मका होतच नव्हती. आणि ह्या वर्षी अशी मका आहे माली जमेल. आता बी ते लोक पाहून सनी दंग होत आहे माली मका. रोडल्या हवेल्याच येत आहे माल. तर हेच मका लावायला पाहिजे आता माझा एक अंदाज शेतकऱ्यांना, कारण हिच्यासारखी मका दुसरी नाही आहे. आणि हे एकदम स्टँडर्ड वाटली आपल्याला बिया.